मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एकच चर्चा आहे, ती म्हणजे आदित्य ठाकरे यांना अटक होणार का? शिवसेनेचे माजी नेते किशोर तिवारी यांनी केलेल्या एका विधानानं संपूर्ण राजकीय वातावरण तापलं असून राजकारणात खळबळ उडाली आहे. तिवारी यांनी ही विधानं दिशा सालियन प्रकरणाशी जोडली असून या प्रकरणात आदित्य ठाकरे यांच्यावर आरोप झाले आहेत. त्याचबरोबर विधानसभा निवडणुकीतील पराभव आणि पक्षातील अंतर्गत वादामुळे देखील तिवारी चर्चेत आले आहेत. आता या सर्व घडामोडींचा महाराष्ट्राच्या राजकारणावर काय परिणाम होणार? खरंच आदित्य ठाकरे यांना अटक होणार का? किशोर तिवारींनी केलेलं विधान काय याबद्दल किशोर तिवारींनी केलेलं विधान काय आहे याबद्दल सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, दिवंगत अभिनेता sushant singh rajput याची मॅनेजर दिशा सालियन हिनं आत्महत्या केली होती. त्यानंतर दिशा सालियन प्रकरणासंदर्भात तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचे सुपुत्र आणि आमदार आदित्य ठाकरे यांच्यावर गंभीर आरोप झाले आहेत. दिशा सालियन यांनी आत्महत्या केली नाही तर त्यांचा जीव घेतला गेला, यात आदित्य ठाकरेंचा हात असल्याचा दावा राणे यांनी केला होता. त्यातच आता किशोर तिवारी यांनी देखील या प्रकरणात खळबळजनक दावा केला आहे. विशेष म्हणजे किशोर तिवारी हे आधी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत होते. मात्र काही दिवसांपूर्वीच किशोर तिवारी यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. विधानसभा निवडणुकीच्या वेळी ठाकरेंसोबत होते. किशोर तिवारी यांनी केलेल्या वक्तव्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठा भूकंप झाल्यासारखं वाटतं. त्यांच्या म्हणण्यानुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी इच्छा व्यक्त केल्यास आदित्य ठाकरे यांना कोणत्याही क्षणी अटक होऊ शकते. त्यांनी हे वक्तव्य एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत केलं आणि लगेचच राज्याच्या राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं. शिवसेनेतील काही नेत्यांनी तिवारी यांचा हा दावा फेटाळून लावला तर काहींनी त्याची गंभीर दखल घेतली. तिवारी यांनी मुळात हा दावा का केला याचं वेगवेगळं विश्लेषण केलं जात आहे. काही राजकीय विश्लेषकांच्या मते सत्ताधारी गट विरोधकांवर दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहेत. दुसरीकडे काहींना असं वाटतं की तिवारी स्वतःला चर्चेत ठेवण्यासाठी असं वक्तव्य करत आहेत. कोणतेही ठोस पुरावे नसताना एका मोठ्या नेत्याविरुद्ध अशी विधानं केली जात असल्यानं या प्रकरणाची विश्वासार्हता तपासण्याची गरज आहे. मात्र या आरोपांमुळे आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेवर मोठा दबाव निर्माण झाला आहे. परिणामी दिशा सालियन मृत्यू प्रकरण पुन्हा चर्चेत आलं आहे. किशोर तिवारी यांच्या मते या प्रकरणात ठाकरे यांची चौकशी झाली पाहिजे आणि सत्य बाहेर आलंच पाहिजे. मात्र अद्याप कोणत्याही तपास यंत्रणेकडून आदित्य ठाकरे यांच्या विरोधात ठोस पुरावे सादर करण्यात आलेले नाहीत. किशोर तिवारी यांनी स्पष्टपणे सांगितलं की आदित्य ठाकरे त्या दिवशी दिशा सालियनच्या घरी गेले होते, पण पुढं काय झालं याबाबत कोणी बोलायला तयार नाही. मात्र दोन हजार वीस मध्ये हे प्रकरण घडल्यानंतर आदित्य ठाकरे यांनी सांगितलं की ज्या दिवशी तिने आत्महत्या केली त्या आठ आणि नऊ जूनला मी डोंबिवलीत होतो, माझे आजोबा वारल्याचं सांगितलं. मात्र उद्धव ठाकरेंचे सासरे रश्मी ठाकरेंचे वडील माधव पाटणकर यांचं निधन पंधरा जूनला झालं होतं. एकूणच आदित्य ठाकरे यांचं तेव्हाचं मोबाईल लोकेशन, सचिन वाझे आणि झोमॅटोचा डिलिव्हरी बॉय हे डॉट जोडले तर या प्रकरणाचा गुंता एका चुटकीत सुटेल. त्याला कारण म्हणजे मालाड मालवणी परिसरात तत्कालीन मंत्री आदित्य ठाकरे कशाला गेले होते?
तसंच सचिन वाझे त्या परिसरात काय करत होते, त्यांच्यासोबत त्या फ्लॅटवाल्यांनी झोमॅटोवर केलेली ऑर्डर द्यायला आलेल्या डिलिव्हरी बॉयचं पुढं काय झालं, तो गायब झाला, जिवंत आहे की मरण पावला, तो त्या घटनेचा साक्षीदार होता का, असे अनेक प्रश्न अद्यापही अनुत्तरित आहेत. विरोधकांचा आरोप आहे की या प्रकरणाचा वापर राजकीय दबावासाठी केला जात आहे. दुसरीकडे ठाकरे गट याला केवळ राजकीय खेळी मानतो, त्यामुळं हा मुद्दा केवळ आरोप प्रत्यारोपांच्या पुरताच मर्यादित राहील की यातून खरं काहीतरी समोर येईल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. एकूणच किशोर तिवारी यांच्या वक्तव्यामुळं महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. आदित्य ठाकरे यांच्या अटकेच्या चर्चेमुळं ठाकरेंची शिवसेना आणि महाविकास आघाडीच्या समर्थकांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. दुसरीकडे भाजप आणि शिंदे गटानं या मुद्द्यावर प्रतिक्रिया दिली नाही, पण त्यावर गुप्त हालचाली सुरू असल्याचं बोललं जात आहे. या प्रकरणाचा परिणाम राज्याच्या सत्ता संघर्षावर होऊ शकतो. जर ठाकरे यांना अटक झाली तर त्याचे मोठे राजकीय पडसाद उमटू शकतात. दुसरीकडे हे आरोप केवळ राजकीय नौटंकी असल्याचंही काही तज्ज्ञांचं मत आहे. त्यामुळे आगामी काळात महाराष्ट्राचं राजकारण अधिक तापण्याची शक्यता आहे. सध्या तरी किशोर तिवारी यांच्या वक्तव्यामुळे महाराष्ट्रातील राजकीय वातावरण अधिकच तापलं आहे. आदित्य ठाकरे यांच्यावर अटकेची शक्यता असल्याचा दावा केल्यानं विरोधकांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. दिशा सलियन प्रकरण, पक्षांतर्गत वाद आणि विधानसभा पराभव यासारख्या मुद्द्यांमुळे ठाकरेंची शिवसेना अधिक अडचणीत आली आहे. याचा राज्याच्या आगामी निवडणुकांवर काय परिणाम होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. आपण याबाबतचे अपडेट वेळोवेळी घेतच राहणार आहोत. तत्पूर्वी तुमच्या मते किशोर तिवारी म्हणतात तसं आदित्य ठाकरेंना अटक होणार का? खरंच आदित्य ठाकरे यांचा या प्रकरणाशी संबंध असेल का? हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.